काय म्हणतो, कुठले?
हां, बरं करते यायला कॉल लावू कधी.
तुमचं नाव तर सांगा.
नाही, नाही, मला नाही.
नाव तर सांगा तुमचं.
दत्तू ताकमोरे.
बरोबर. कराडखेडचे म्हणल्यावर आता मतदारसंघातले ना तुम्ही?
हा, मतदारसंघातले आहे.
मग तुम्हाला आता म्हणजे आता काय निवडणुका चालू आहे, आता 5-5 वर्ष निवडणुका होत नाही रे बाबा.
सगळं खरं आहे बाबा, पण ते ना तुम्ही काय करा.
ते विषयच नाही चालला, पण मग विषय काय आहे नेमकं?
तुम्ही विचारणार आहे की बाबा?
तुमचं मत काय आहे?
हां, आपलं मत काय आता?
कोणाच्या बाजूला चालू आहे, कोणाची हवा चालू आहे असं?
हा, हवा कायच कळणार आहे आपल्याला आता, मतदान करणार
तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या डोक्याला काय वाटतंय?
हां, आपल्या डोक्याला कमळ वाटतो बा.
अच्छा, मग हेच विचारतोय ना तुम्हाला, हे वेगळं विचारतोय काय? अच्छा, ही भावना आहे तुमची. कमळ. काय म्हणता दादा? ते म्हणतात की यांना विचारा. कुठे हवं चालू आहे, काय चालू आहे? तुमचं नाव?
राष्ट्रवादी वाटते बा.
राष्ट्रवादी.
हो.
तुमचं नाव काय?
अमोल वानखेडे.
याच गावाचे का?
नाही, सोनखेडा.
सोनखेडा. का बरं तुम्हाला परिवर्तन करा वाटतं?
कामं झाले नाही ना.
कामं तर बरेच झाले ते काय रस्ते बिस्ते
नाही, आमच्या गावाचा प्रश्न आहे बा, तळ झाले आमच्या गावाचा.
तुमची काय अडचण आहे?
तळ आमच्या गावात झाला नाही.
तलाव?
हा.
कुठल्या गावचं?
सोनखेडा, साठवण तलाव.
सोनखेडा. झाला म्हणतो.
नाही झाला. कोण म्हणतो झाला?
नाही झाला.
नाही झाला.
तेवढाच विषय आहे.
हो. आणि 2006चं तलाव आहे. 2006चं तलाव आहे, आता आतापर्यंत झालं नाही. एवढे दिवस कसं?
तेवढीच अडचण आहे, बाकी
हो, तेवढीच अडचण.
मग बाकी काही तुमचा प्रश्नच नाही, समस्या नाही.
नाही.
तर तलावच्या आजूबाजूला तुमची शेती आहे का?
हो, मग आमचं गावच आहे ना ते.
तलाव म्हणजे ते पाणी पुरवठ्याचा विषय त्यांचा, आजूबाजूला शेती हे नसल्यामुळे.
हो.
काय म्हणतो मित्रा? सर काही बोलता? काय म्हणता? काय काय वातावरण कसं काय वाटतं तुम्हाला?
वातावरण तर आता सध्या म्हणजे कोणत्या बाजूनं जाईल लवकर तर कळत नाही आहे, परंतु विकास कामाच्या बाबतीत जर पाहिलं तर BJPनं पण चांगले कामं केलेले आहे. आता एकंदरीत म्हणजे वातावरण संमिश्र स्वरूपात समजू हा.
संमिश्र स्वरूपात. बरं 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 तुम्ही आता काही कन्फर्म सांगणार नाही, मला ते कळलं ते. हे आपल्याकडे काही दादा आहे, काम करते. दादा, काय वाटतं तुम्हाला, कसं काय वाटतं?
वातावरण माझ्या हिशोबानं तिथं भाजपच ते कार्यकर्ते म्हणजे आमदार संतोषराव साहेब दानवेचं आमदार झाले पाहिजेत, कारण त्यांनी भरपूर विकास केलेला आहे.
कोणाकडे? नेमकं काय तुमच्या जीवनामध्ये काय परिवर्तन?
परिवर्तन म्हणजे मला स्वतः घरकुल भेटलेलं आहे बाकी असे म्हणजे भरपूर मला अनुदान भेटलेले आहेत. हां.
काम झालेलं आहे, समाधान?
हां, समाधान.
समाधान आहे कामाचं.
तुझं नाव तर सांग. जाऊ दे, नाव तर सांग तुझं. अरे नाव सांग तुझं, तू बोलू नको काही मित्रा. हे जरा पण तंबाखू. काय मित्रा तुझं नाव?
माझं नाव संतोष पदाट. बोला.
पुढं काय मग आता हेच आपलं काय चालू सर्वे?
सर्वे काय?
काय चालू? त्यांना काय विचारलं?
काय?
तुझं लक्ष नाही. बरं, काय काय आता विधानसभा निवडणूक चालू आहे ना, त्या संदर्भात समजा 32 उमेदवार आहे, त्याच्यापेक्षा पसंती तुमची कोणाला आहे?
बर. काय आता त्यात चांगले जे काम करणारे आणि जे विकासाचे विकास करेल खरोखर तालुक्यात. त्यानंतर आता माझे आपला रनिंग आमदार जे संतोष दानवे, माझे आमदार चंद्रकांत दानवे, दोघं चांगले. त्यानंतर मयूरभाई बोर्डे तो पण चांगला आहे, दीपक बोराडे हे पण चांगले आहे. पण काय आहे, ज्याचं त्याचं हे आहे. आता दादा यांना पण, दादाला पण भरपूर केलं आपल्या याच्यासाठी, जिल्ह्यासाठी, त्या याच्यासाठी पडायला नव्हते पाहिजे, पडले. पण मग त्याचं पण पडायचं कारण जे आहे ते जे खालच्या लेवलचे जे कार्यकर्ते द्यायचे ते काय करते की ते जो दुसरा सर्वसाधारण लोक आहे त्याला खाली पाडून आणि ते त्याचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी वर द्यायचं जवळ करते. ग्राउंड लेवलला जे आहे दादांना पण आणि भाऊंना पण ग्राउंड लेवलला जादा ध्यान द्यायला पाहिजे.
म्हणजे दादा भाऊवर तुमची नाराजी नाही?
त्याच्यावर नाही, कार्यकर्त्यावर खालचे ते काय ते त्याच त्याच पोळी भाजून घेते.
कार्यकर्ते
सर्वसाधारण जे लोक आहे त्याच विकासच नाही केला हा विषय. ते कायचे कामं आले असेल तर हे ठेकेदारी गुत्तेदारी हेच करून घेते, ते त्याचंच भाजून घेते. त्याकरता आता जी चाली आहे ती बरं झाली. आता लोकांचं दोन्हीकडून पण खल आहे, कोणी याच्यावर नाराज आहे त्याच्यावर नाराज आहे ना. आता जसं विदर्भाचं आहे
पण कार्यकर्त्यामुळे मग ते दादा भाऊला आता दादाला तर चटका बसला, मग आता भाऊला भाऊला काय बरं?
हा मग तसं आता दादाला चटका बसला तसं भाऊला पण बसायला नाही पाहिजे. पण आता काय जनता जनार्दन.
मग आता कार्यकर्ते बदलू तर नाही शकत मग आता. मग आता कसं करा?
कार्यकर्ते काय आतापर्यंत जे आहे, आता दादामुळे तर कोणी बोलत नव्हते, पण दादाला असं हे गुलीगत धोका बसला.
मग आता कार्यकर्ते ऐन टायमाला कसे बदलतात आता?
बदलन ना, बदलाच काय आता जे ज्या याय ना पण आता 10 वर्षात जो विकास याय ना, पण 10 वर्ष जो विकास करेल याचं पण तर आढावा घेणार आहे पब्लिक, बरोबर आहे का?
अरे 5-6 दिवस राहिले आता. हा, ते तर नक्की, त्याच्यात काही विषय.
आता गंज याय ना जे रस्ते बनवले, पुढे रस्ते बनवले मागं फुटले.
पण मतदान करून घेण्यासाठी दादानी येणार, भाऊनी येणार, ते कार्यकर्त्याचं काम आहे, बरोबर आहे.
विकास
तुम्ही जे
कार्यकर्त्यावरच लोक जे नाराज येते हे का वर्षाला का बसेल ना.
आणि पण तो ते आता तुमची भावना आहे, तुमचं आता नेमकं म्हणजे तो एक विषय झाला, परंतु आता कल कुणीकडे वाटतं तुम्हाला?
हा कल तसं तर समजा आता 60% भाऊच वाटते, आदर 20% आहे आपले माझे आमदार, आणि हा आणि 5-5, 10-10% हे पण आहे.
समीर राऊत. मग आता त्यांना भाऊ दादाला तुम्ही सांगणार का मतदारांना सांगणार का कार्यकर्त्याला काय सांगणार?
आमचं थोडे ऐकणारे भाऊ दादा येत नाही.
नाही नाही, तुम्ही सांगा ना, याच्यातून आपण सांगू ना. ऐकलं तर ऐकलं, आपल्याला काय माहिती, ऐकलं तर ऐकलं.
नाही ऐकलं तर नाही, भाऊला माहिती आणि दादाला माहिती. आता दादानं पण मागच्या वेळेस आपण पाहत होते, लगे काडी घेऊन आणि लगे कार्यकर्त्याला आणत होते, बरोबर आहे का? की त्याचं प्रेम आहे कार्यकर्त्यावर, चाला रे चाला रे काडी घेणं स्वाभाविक आहे, त्याच प्रेम आहे ते त्यानं त्याच्यातून हे.
बर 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 बर.
पण लोक काय सोशल मीडियाद्वारे काही दाखवते.
अरे मी काय म्हणतो, तो झाला भाग, ते आता बात का बतंगड बनाना वो भाग वेगळा आहे, तो भाग वेगळा आहे. पण तू आता दुसरा तू भाऊला सांगणार, दादाला सांगणार, कार्यकर्त्यांना सांगणार का मतदारांना सांगणार, काय सांगणार नेमकं?
भाऊला पण आणि दादाला पण हेच सांगणं आहे की बाबा जे कार्यकर्ते आहे तुमचे याच्यावर पहिले हे घाला, आवर घाला आणि ग्राउंड लेवलला जादा ध्यान द्या.
बरं. म्हणजे तुम्ही मतदारापर्यंत पोहोचा.
हा, नाही, आपलं काय हा.
तुम्ही डायरेक्ट पोहोचा असं म्हणणं आहे का? भाऊ दादा डायरेक्ट मतदारापर्यंत पोहोचा.
पोचा, त्याला त्याची जाणीव करून द्या की जे झालं बाबा मागचे जो कार्यकाळ असेल तो झाला असेल, पण पुढे असं होणार नाही तुमचं.
7-8 दिवसाचा काळ बाकी आहे आणि फार गंभीर स्वरूप प्रतिक्रिया. तुमचं नाव काय?
संतोष पदार्थ.
संतोष पदार्थ यांनी दिलेली आहे. कारण जो आता लोकसभेला झालेला विषय आहे आणि तो विधानसभेला होऊ नये अशी त्यांची इच्छा आहे आणि त्या हिशोबानं लक्ष द्यावं असं म्हणणं आहे त्यांचं आणि ते दिलं पाहिजे, दिलं पाहिजे बा पक्ष म्हणून.